महाराष्ट्रात सुमारे सव्वा लाख कोटींची गुंतवणूक, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. राष्ट्रवादीच्या लाडकी बहीण जाहिरातीमुळे कुरबुरी, दादा अनुपस्थित असल्याने शिंदे समर्थकांनी काढला आवाज. खोटे गुन्हे दाखल करण्यामागे शरद पवार, गिरीश महाजनांचा धक्कादायक खुलासा. बदलापूर पुन्हा हादरलं, बदलापूर रेल्वे स्थानकात गोळीबार, गोळीबार करणारा अटकेत. जयदीप आपटेसह चेतन पाटीलला पोलीस कोठडी, शिवराय पुतळा प्रकरणी दहा सप्टेंबर पर्यंत पोलीस कोठडी. सिंगापूरने काशीमध्ये गुंतवणूक करावी, पंतप्रधान मोदींचं आवाहन. चूक झाल्याने पंतप्रधान मोदींनी माफी मागितली, राहुल यांचं पंतप्रधान मोदींना प्रत्युत्तर. मविआत उद्धव यांची किंमत कमी झाली, निलेश राणेंनी उद्धवांना डिवचलं. लालबागचा राजाचं मुखदर्शन संपन्न, लालबागच्या राजाचा घोषणांनी दणाणला मंडप. महाराष्ट्रात शुक्रवारी वराह जयंती उत्साहात, ठिकठिकाणी निघणार वराह मिरवणुका.